सेवन सेवन
सगळे झोपलीत मंडळी आता. प्रत्येक डोंगराचं वेगळं वॉटरफॉल आहे, प्रत्येक डोंगराची वेगळी कहाणी आहे. पाऊस पण वेगळा आहे, ढग पण वेगळे आहेत, <laughs> नाव पण वेगळे आहेत. आता इथे आहे ना रिव्हर्स वॉटरफॉल आहे ना, ठिबकचं हे कसं असतं, तुषार सिंचन कसं असतं तसं डोंगरावर तुषार उडू राहिलेत. म्हणजे ए ते बघ ती कशी करते मुलगी राफ्टिंग, काय म्हणते राफ्टिंगच म्हणतात ना याला.
ए बाबू, हळूच जरा.
वा. सहकुटुंब ट्रिपला निघालेलो आहोत आणि आता आपण पाहत आहात आपल्या bhandaradara ट्रिपचा भाग तिसरा. तर यामध्ये आपण पाहतोय न्हाणी वॉटरफॉल आणि आता सांदण व्हॅली पण पाहणार आहोत या भागामध्ये आपण. तर चला, तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे कशाचे झाडं आहेत ते आपल्या ओळखीचे पण नाही आणि करवंदाचे पण खूप जाळे आहेत, पण आता करवंद संपलेले आहेत आणि आता पावसाला झाली पुन्हा सुरुवात, पाऊस पडतोयच. तर हा जो फॉल आपल्याला दिसतो ना, तर इथं प्रवरा नदीचा उगम आहे. मस्त अप्रतिम दृश्य, सगळीकडे वॉटरफॉल तयार झालेत आता. तर या सह्याद्रीच्या कुशीतूनच आपल्या प्रवरा नदी, मुळा नदीचा उगम झालेला आहे. तर हे संपूर्ण जी सह्याद्रीचे डोंगर आहेत यामधूनच नद्यांचा उगम होतो. तर इथं आता आपल्याला दिसत आहे प्रवरा नदीचा उगम स्थान. तर हे प्रवरा वॉटरफॉल आहे आणि इथून आपल्या नदीचं उगम झालेला आहे. तर अशा भरपूर अशा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने वॉटरफॉल पाहायला मिळतात आणि एकमेकाला जाऊन या नद्या मिळत असतात.
निसर्ग हा संगतीनं, जीवन सफर करू मस्तीनं, मन सरगमचे डारे, जीवनाचे गीत गारे गीत गारे, धुंद हो रे. ला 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 ला.
अजून कुठे गेले काय नाही व्हिडिओ कॉल. इथे आहे ना एक जिल्हा परिषदची शाळा दिसती बरं का, एवढ्या जंगलात कौलारू घर.
स्माइली फॉल बॅकवॉटर आहे ना ते धरणाचं.
हा, हे हे सगळं आहे ना, हे धरणच आहे आता.
हा हा हे
हम्म.
पण आता हे आपल्याला नाही
Bye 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 bye.
इथं पण पाणी असतं का?
राव, धरण जर म्हणलं, धरण जर म्हणलं तिथं गाव आहेत सरळ
मग
हा,
समोर.
धरण नसतं ते.
नाही राव, पण असणार आहे धरणाचं
पण किती स- परिसर किती मोकळा आहे हा.
नदी नदी दिसते ती नदी.
ते आहे ना. नाही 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 नाही, ते उठत असणार आहे आता त्यावेळेस. पण मग तिकडे टावर पण आहे. हे डोंगर लय डेंजर
सगळीकडं मोकळं मोकळं नाही बरं दिसत. भयंकर वारं. झाला आता परेशान, त्यात लय परेशान केला आता.
परेशानी नाही झोप येते.
अंगावर टाक त्याच्या ग, लय थंडी वाजली त्याला.
हा.
पिलू नीट झोप बाळा, सकाळी पण झोप नाही झाली त्याची.
त्यामुळे त्याला
आमच्या पिलूच्या संध्याकाळी केक कापायच्या. झोप घ्या आता. आम्ही एवढे वॉटरफॉल फक्त पाहतो इकडचे.
गाडी.
मोबाईल मध्ये नाही दिसत रिवर्स. हा जसं काय ठिबक लावलंय त्याला, ते रिवर्स चाललंय ठिबक. काय भारी बाबा.
काय असं बरं, का बरं ते रिव्हर
अगं वाऱ्याचा दबाव ते बघ ना, जसं काय
ते वारं आदळत आहे ना ते तिथं, त्याच्यामुळे वारं असं वर जात आहे ना, त्याच्यामुळे मग ते काय
जसं काय ठिबकची नळी लावली त्याला आणि ते असं रांगेत तुषार उडवते.
हे बघ ना इकडे बघ, प्रत्येक ठिकाणी अलग अलग तेच त्याच्या
प्रत्येक डोंगराचं वेगळं वॉटरफॉल आहे, प्रत्येक डोंगराची वेगळी कहाणी आहे. पाऊस पण वेगळा आहे, ढग पण वेगळे आहेत, <laughs> नाव पण वेगळे आहेत. आता इथे आहे ना रिवर्स वॉटरफॉल आहे ना, ठिबकचं हे कसं असतं तुषार सिंचन कसं असतं तसं डोंगरावर तुषार उडू राहिलेत.
शिंजे.
म्हणजे वरून पाणी पडतंय पण हवेच्या दबावामुळे पुन्हा पाणी वर चाललंय. भारी मस्त व्ह्यू आता
I don't.
इथे इथे. हा हा रिवर्स ते किती रिवर्स येतो बाबा. तिथं तर डायरेक्ट ढगच उतरलंय.
होय पप्पा, असंच वातावरण पाहिजे.
हम्म
फिक्स पाहिजे बेटा.
गाडीच्या दोन्ही टायरच्या मध्ये.
आम्ही एवढं भिजलो होतो ना उन्हाने परत वाळून गेलो.
चांगलं सुकलो परत.
हाय पिल्लू, आमच्या पिल्लूला थंडी वाजली, बसलोय आता शाल घेऊन.
बड्डे बॉय.
सांदनवेलीकडे चाललोय आता आम्ही.
बरं, काय करायची इच्छा आहे उद्या तुम्हाला?
काय?
harishchandragad का kalsubai?
kalsubai kalsubai
दोन्ही करायची इच्छा आहे पण बघू आता काय सोपं आहे ते
नाही नाही नाही, दोन्ही नाही
दोन्ही नाही व्हायचे.
पोरांसाठी.
शक्य एका दिवसात.
नाही नाही पण पोरं आहेत आपल्या बरोबर आणि पाऊस चालू आहे, त्यामुळे आता बघू ना काय शक्य
दोन्ही कसं काय?
हा, पावसाचं
होतंय.
उद्या नाही मग.
काय नाही, पाऊस ह्यो कधी आला तरी ते चालू राहणार.
उद्या आता रेनकोट वगैरे तुम्ही तयारी कर.
आता उद्या रेनकोट ते घेऊन यावं लागेल.
उद्या रेनकोट नाही.
आज काय नाही ना, उडत असते ना अंगातून <laughs> वाऱ्याने सरळ निघून उडून जात असते वारे.
रेनकोट पण काम नाही करीत तिथं. नाही नाही, उलट काय का
हा
दोन डोंगर, दोन डोंगर एकदा क्रॉस केले का मग पुढं वारं म्हणजे वारं त्यावेळेस सारखी इकडे बघ.
हा बापरे.
तेव्हा परत दोन गेला गेला गेला.
अरे ते खेकडे आता ते रस्त्यावर येतात ना, मग मरत खेकड्यांचे इतके छिद्र आहे ना, ते खेकडे बाहेर पडत येतात, रस्त्यावर येतात.
परत एक
आज लई मज्जा वाटली आता फिरायला पावसात. एकदम काळा कुळकुळीत ढग आला इकडं, म्हणजे सारखा पाऊस चालूच आहे. पाऊस असं उघडतच नाही डोंगरावर आहे ना, सारखं एक पावसाची हे गेलं ना दुसरी लगेच सुरू होती लाट. थोडा वेळ ऊन पडतं, परत लगेच पाऊस येतो, सारखं चालूच आहे.
आता नाही, आता वातावरण चेंज झालं.
आणि हे एक दोन दिवसासाठीच आपल्याला आनंद वाटतो याचा. इथले जे लोक आहे ना ते सारखं याच्यामध्येच राहतात ना, तर ते कंटाळून जात असते, त्यांचे कपडे वाळत असते, त्यांना कितीतरी गोष्टीचं नाही का नाही, कंटाळून जात असते ते, त्यांचं जीवन किती कंटाळवाणं होत असेल. आपण दोन दिवस फिरायला येतो त्यामुळे आपल्याला वाटतं तसं, पण एवढं सोपं पण नाही. <laughs> थंडी वाजली, घ्या अंगावर अंगावर घ्या. आमच्या पिल्लूला लई थंडी वाजती तेव्हाच. हे काय दम नाही धरायचं पण बाबा हरिश्चंद्र गडावर
एक किलोमीटर राहिलं.
एक तर स्वेटर आणायचे राहिले पोरांचे, कानटोप्या आणायचे राहिले. हा ना, स्वेटर पण भिजून जाते, काय उपयोग आहे? रेनकोटच घालायची व्यवस्था आहे.
दोन मिनिटात एक किलोमीटर.
हा.
नऊशे
आणि तुम्ही त्या डोंगरात स्वेटर किंवा काय आपण रेनकोट काय पण घालतो तुम्ही नाही आणलं, आपणच टीव्ही, कारण पहिले एकाच डोंगरात इतकं दमत हो ना, का नंतर ऑक्सिजन लेवल आपल्याला घाम वाटत, मग गुद मारल्यासारखं होतं.
हम्म. घाम येत असेल ना, हे होत असेल. हम्म.
आणि मग लगेच आपण
फोर.
तरी पण आधीच गेला असं काय अडचण आली असती याला.
त्याला काय येतं काय?
काळ मोठे दिसतंय ते.
<laughs>
मग घ्या.
sandandari वीस किती घेणार आहे चार्जेस?
झिरो.
दोनशे.
दोनशे रुपये.
बरं, रेनकोट घातले चालते ना पोरांना?
अरे
जास्त वारा विरा नाही ना आता तिकडे सध्या?
हा, रेनकोट घालू पोरांनी, पाणी दे त्याला. हे रेनकोट घाला. तर आम्ही इकडं आता ना घाटघरला आलोय आणि सांदन व्हॅली आणि कोकणकडा पाहायला चाललोय. तर आता गाईड घेतलाय बरोबर आणि रेनकोट घातलेत ऋग्वेद ऋषांक आणि मी. खूप थंडी वाजली आम्हाला, त्यामुळं आता रेनकोट घातलीत. चाललोय आता गाईड बरोबर. आता आम्ही आलेलो आहोत घाटघरला. निसर्गाच्या कुशीत दडलेलं सांदन व्हॅली अर्थात sandandari हे आजही आश्चर्य आपल्यापैकी अनेकांच्या नजरेतून दूर आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया sandandari. सांदनदरीचा खूप भयंकर भयानक असा नजारा.
महाराष्ट्राला लाभलेला निसर्गाचा वरदहस्त म्हणजे सह्याद्री. सुट्टी मिळाली आणि फिरायचा विषय निघाला की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतो तो म्हणजे सह्याद्री. सह्याद्रीच्या कुशीत लपलेली अनेक ठिकाणे नेहमीच पर्यटकांना भुरळ घालत असतात. याच निसर्गाच्या कुशीत दडलेलं सांदन व्हॅली अर्थात sandandari हे आश्चर्य आजही आपल्यापैकी अनेकांच्या नजरेपासून दूर आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या साम्रद या गावातून पुढे दीड ते दोन किलोमीटर नागमोडी वळणे घेत जाणारी ही खोल दरी ट्रेकर्ससह इतर भटक्यांनाही मोहात पाडते. पावसाळ्याचे चार महिने वगळता वर्षभर पर्यटक इथे गर्दी करतात. सांदणदरीतल्या निमुळत्या वाटेवरून पुढे जात रात्री तिथेच मुक्काम करायचा हाच इथे आलेल्या अनेकांचा प्लॅन असतो. ही चिंचोळी वाट पुढे इतकी निमुळती होत जाते की कित्येक ठिकाणी सूर्याचा प्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाही. समोर अजोबा पर्वत, ratangad आणि मागे अलंग मदन कुलंगगड आणि kalsubai शिखर सह्याद्रीच्या विशालतेची साक्ष देत असताना ही sandandari सर करणे आपल्याला वाटते तितके सोपे नाही. आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यांमध्ये सांदणदरीचा दुसरा क्रमांक लागतो. म्हणूनच ती पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक गर्दी करतात. एका अतिप्राचीन जिओग्राफिक फॉल्टलाईन म्हणजे जमिनीला पडलेली एक मोठी भेग यामुळे निर्माण झालेली ही दरी किंवा घळ हा निसर्गाचा अद्भुत असा चमत्कारच आहे. sandandari दोनशे ते चारशे फूट खोल आणि जवळजवळ चार किलोमीटर लांबवर पसरलेली आहे.
रेनकोट घातलंय पण गुदमरायला लागले. आता पाऊस पण बंद झालाय. खडकाळ जमीन आहे सगळीकडं, खडकातून नुसतं पाणीच पाझरतंय आणि डोंगरातून पण धबधबे आहे का नाही का? हा, जायचंच नाही इथून आता. दोन किलोमीटर आहे, हेच चालायचंय. मग जंगलातून दिसतोय रस्ता. हा का? हा ना.
पावसाळ्यात सांदणदरीला जाणं अशक्य असते, कारण पावसाचे पाणी याच दरीतून वेगाने खाली कोसळते. त्यामुळे येथे जाण्याचा उत्तम कालावधी म्हणजे उन्हाळा किंवा हिवाळा. दुपारच्या प्रहरात दरीतील ऊन सावल्यांचा खेळ बघण्यासारखा असतो. दरीत गेल्यावर मार्गक्रमण.
प्राणी असतात का रे जंगलात? वाघ आहे? हा, दिसलेले आहे का तुला वाघ? हा, भरपूर आहे असं का? बापरे, जंगल. हा, दादू दे त्याच्या हातात.
किती किलोमीटर आहे रे? दोन किलोमीटर चालत जायचंय आम्हाला आता.
अरे लोकांना समुद्र पण दाखव ना.
दोन किलोमीटर चालत जायचंय आम्हाला आता सांदन व्हॅली.
अरे आलो आपण
आलो का?
तिथपासून दोन किलोमीटर.
हा.
तिथपासून होतं ते आपण इथं
हे ऋग्वेद ऋषांक, थांबा थांबा.
थांबा तिथे.
दीड किलोमीटर.
हा काय प्रवेशद्वार आहे सांदन, sandandari प्रवेशद्वार, Harishchandragad.
kalsubai Harishchandra अभय अरण्य sandandari
रि रिव्हर्स फॉल पण आहे इथंच आहे काय रिव्हर्स फॉल.
रिव्हर्स इकडं.
हा सांदनदरीला.
आता आपल्याला अजून इकडं जायचं.
ते भैया सांगेल ना आपल्याला त्या माहिती सगळी, कुठं काय आहे कुठं काय आहे.
हा
यो नुसतं गपचूप पळू राहिला पुढे पुढं.
हा ना, तो गाईड आहे ना, मग त्याचं रोजचं काम आहे ते.
ए बाबू हळूहळू चल, सावकाश. स्लिपरी तुम्हाला इथं.
हा ना, इथं लई रोजच पाऊस आहे, मग काय त्याच्यावर झाले शेवाळ आता. बापरे, सगळीकडून नुसतं धबधब्याचाच आवाज येतोय. हा रप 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 रप.
पाणी.
बापरे,
आता हे काय आहे?
हे काय? हा पोरांना बघा, पोरांना धरा हाताला.
शेवाळलेली जागा आहे, थोडस जरा सावकाश.
शेवाळे दगड आहेत ना, तर त्याच्यावर घसरत असतं बाळा.
इथून आत जायचं का? Bye bye.
खाली उतरायचं का? होय रे, खाली उतरायचंय. पोरांना धरा आता हाताला. सगळं जंगल आहे. ज्योती इकडून व्हायला पाहिजे होतं या दगडावरून. ए याला घ्या ना.
चालणार नाही काय? बाबा
आय थांब थांब इथून ये.
दगडावर पाहिजे.
हा
इथं तो उभा राहा वरती दगडावर. सोडू का?
हा थांबा, तिथेच उभा राहा.
उभा राहा. हा बघ, गडबड नको करू.
पण मग जास्त पाऊस आला हे झालंय. बापरे, पिलू पिलू थांब. ए
ट्रेक चालू आहे काय?
ट्रेक चालू दिसतोय तिचा. सांदन तिकडे आहे खरी sandandari.
ती बाय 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 बाय.
आहे ना रे, खरी sandandari तिकडे आहे ना. पण आता इथं पाणी आल्यामुळं.
भीती वाटते ना? आम्ही तर ते पाहिलं.
ए ते बघ ती कशी करते मुलगी राफ्टिंग. काय म्हणते, राफ्टिंगच म्हणतात ना याला.
ए बाबू हळूच जरा.
वा, हळूच हळूच आहे, हळूच. चल पिलू. तिकडे वॉटरफॉल दिसतोय ना, तर तिथं सांदन व्हॅली आहे खास, खोल एकदम खोल दरीमध्ये.
बघू मोबाईल.
तर इथं मुलींची राफ्टिंग चालू आहे. चला चला.
बाबू.
तर इथं पहा किती मोठं असं मातीचं वारूळ बनलेलं आहे मुंग्यांचं. आणि आता आपण sandandari फिरून आलेलो आहोत आणि सांदणदरीचं भयानक असं दृश्य आपण पाहिलेलं आहे. तर जी sandandari खोलवर आहे ना, तर ती आपली ती आपल्याला दिसली नाही, कारण आहे ना खूप पाणी होतं, त्यामुळं आम्ही पुढं नाही जाऊ शकलो. तर आता आपण जात आहोत रिव्हर्स वॉटरफॉल आणि कोकणकडा. तर चला आता जाऊया. तर आम्ही घेतलेला आहे गाईड एक छोटासा तेजस, तर त्याबरोबर त्याच्याबरोबर आम्ही जाणार आहोत कोकणकडा आणि रिव्हर्स वॉटरफॉल. तर हे सांदणदरीतलं दृश्य तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि आता आपण रिव्हर्स वॉटरफॉलला चाललोय, तर आता आपल्याला इथूनच वर जायचं आहे. तर इथं भरपूर असे मुलं मुली राफ्टिंगला येत असतात आणि भरपूर असे मुलं मुली इथं कॅम्पिंग पण करत असतात. तर उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये या सांदणदरीमध्ये मुलं मुली कॅम्पिंग करत असतात.
इकडे आहे सांदन व्हॅली, sandandari ना ही दरी.
पण आता पाऊस असल्यामुळं आपल्याला जास्त पाहता आलं नाही, तर तुम्हाला वरून थोडंसं हे दृश्य मी दाखवते सांदणदरीचं.
राफ्टिंग करते तिथं मुलं.
तर खूप असं भयानक दृश्य आहे आणि आता थोडा पाऊस असल्यामुळं वॉटरफॉल कमीच आहे, पण जेव्हा भरपूर असा पाऊस असतो तर दरी एकदम पाण्याने गच्च भरलेली असते.
छोटासा मुलगा आहे आमचा गाईड, आम्ही चाललोय त्याच्या पाठीमागं. आता रिवास वॉटरफॉल पाहिला. <laughs> गाईड म्हणला आपला छोटासा गाईड.
घे ना मुलाखत जरा.
त्याची घ्यावं लागेल ना मुलाखत.
काय नाव आहे, कुठला आहे, कितीला आहे?
हा हा
तर रिव्हर्स वॉटरफॉलची मनोरंजक गोष्ट म्हणजे वारे कड्यावरून इतक्या जोराने आदळतात की पाणी जिथून येते तिथून परत वर ढकलले जाते आणि तो जो वॉटरफॉल आहे तो पुन्हा रिव्हर्स होतो.
उतरलाय आता इथं बसले थोडा वेळ. पोरं तर सगळ्यांच्या पुढं पळते. हा, वारं जेवढं असतं वॉटरफॉल का नाही रिवर्स व्हायचा. हा हा पुरुषांचा बड्डे ना भूतो ना भविष्यती, आहे का नाही? असं कोणाचं झाला नसेल बड्डे. हा, हे कशाचं भेटत इथं? बापरे, इकडं सगळं मोकळं पटांगण आहे, पण सगळीकडून आहे ना खडकातून पाणीच वाहत आहे. वा वा वा, आम्ही पण भरपूर असं उंचावर आलोय. वा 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 वा, याच्यातूनच पाणी येतं ना मग खाली जायला या भागातूनच. वा, ओ कोकणकडा, कोकणकड्याचं अद्भुत आणि नयनरम्य दृश्य. हो, किती लांब गेली. अरे वार आहे ना मग असं रिवर्स येऊ राहिलं पाणी पण. चला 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 चला, फेक पटकन. हो, हे काय, हे सुद्धा वॉटरफॉल तसंच आहे ना पाणी. पाहिलं का रिवर्स वॉटरफॉल? आम्ही हा वॉटरफॉल पाहण्यासाठी नाणे घाटात गेलो होतो, दोन वर्ष झाले तेव्हा, पण त्यावेळी पाऊस संपला होता, पावसाळा, आणि आम्हाला हा असा रिवर्स वॉटरफॉल पाहायला नाही मिळाला. पण आता इथं पाहिलाय. पहा ही दरी, हा कोकणकडा आहे पूर्ण असा कोकणकडा. अयो, या कोकणकड्यात आहे ना काही पण गवत काडी फेकलं ना तर ते पुन्हा वापस आपल्याकडे येतंय. टाक रे ऋग्वेद. हा वा, लागला परत पाऊस यायला आता. हेच तेच तुषार इकडे आले जरा ते पावसाची पाण्याची. हम्म. चला चला चला, पप्पाला नक जाऊ पुढं आता. हा ठीक आहे. पूर्ण असं जंगलाचा भाग आहे कोकणकडा म्हणजे. बाप, भयंकर वारं सुटलंय आता आणि सगळं पाणी इकडे येते रिवर्स वॉटरफॉलचं.
कस काय मग आता दाखवा ना कस काय.
असं करा, असं करा.
तर इथं ऋग्वेद ऋषांच्या अंगात हे रेनकोट दिसत आहेत ना, तर हे वाऱ्याने एकदम फाटून गेले होते आणि आम्ही ते त्यांचे काढून घेतले अंगातून.
शूटिंगच घेऊ राहिलं.
तर मैत्रिणींनो, हा आहे सह्याद्रीतला रिव्हर्स वॉटरफॉल आणि हा आहे कोकणकडा. तर इथं हवेचा दबाव इतका आहे की एखादी वस्तू आपण फेकली ना ती पुन्हा पाठीमागे येते. तर हे पाणीसुद्धा खाली न पडता पुन्हा वरती येते, त्यामुळे याला रिव्हर्स वॉटरफॉल असे म्हणतात. तर ही पाहण्याची एक वेगळीच मज्जा असते आणि व्हिडिओपेक्षा डोळ्याने जे निसर्ग दिसतो ना तो एकदम ओरिजिनल असा आणि छान असा आहे.
तर मैत्रिणींनो, कोकणकडाचं हे अप्रतिम दृश्य आता हे आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल पाहायला मिळतोय आणि आम-, आमचं आम्ही पण नयनरम्य हे दृश्य पाहिलेलं आहे आणि तेवढंच भयावहही, कारण इथं भरपूर असं वारं असतं आणि वाऱ्याने ते पाणी वॉटरफॉलचं पुन्हा वर जातं. तर आता रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकडा आणि sandandari हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ आता इथंच एंड करतो आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
तर व्हिडिओमधले जे दृश्य आहेत ते स्किप न करता मी तुम्हाला थोडंसं अजून सर सगळा व्ह्यू दाखवते. निसर्ग निसर्गरम्य वातावरण, हिरवगार असं गवत, तर पूर्ण असं डोंगर रांगा आता धबधब्यांनी गच्च भरलेले आहे.
जमले काय? मजा आली.
लय मजा आली आज. लय भारी, एक नंबर. फक्त आता पोरं आजार देत. आता आहे ना त्यांचे चांगले डोके पुसायचे टावेलनी.
मोबाईल पण गरम करावा लागेल हो आता. मोबाईलनी पाऊस खाल्लाय चांगलाच.
पप्पा आता कुठं जायचं?
कुठे जायचे बोल?
अं, रात्र होत आई, रात्र होत आली. रात्र होत आली. अरे आता किती फिरायचं? कोकण कडा जायचंय. लास्ट लोकशांती लास्ट लगेच जायचं.
लवकर आल्यामुळे आपलं एवढं झालं, एका दिवसात होतच नसतं. पूर्ण वेडा झाला Bhandaradaraला. आपल्या या लहानशा गाईडने आपल्याला खूप मदत केली. सांदन व्हॅली आणि कोकणकडा ना आणि रिव्हर्स वॉटरफॉल त्यांनी दाखवलाय आपल्याला. काय नाव आहे तुझं?
तेजस
तेजस संपूर्ण नाव?
तेजस गंगाधर.
हा, तर हा गाईड आहे आमचा आणि हा रोज म्हणजे लोकांना दाखवित असतो रस्ते, तर त्यांनी खूप छान असं दाखवलंय आम्हाला. आता कुठं जायचं आपल्याला?
आपल्याला आता बरेच दिवस.
परत जायचं एका दिवस.
त्या- त्याच्याकडे मोबाईल नंबर असला मोबाईल नंबर घे त्याचा, मग आपण टाकू त्याला.
हा, तर मोबाईल नंबर सांग ना तुझा. आता परत आमचं युट्यूब चॅनल आहे ना, तर मग तुझा नंबर टाकला ना, लोकांनी बघितलं ना तर तुझ्याकडे येतात. तर हा इकडे सांदन व्हॅलीच्या बाजूलाच राहतो, तर पटकन असा हा गाईड मिळून जातो. मोबाईल नंबर सांग.
आणि इकडे जर आले तर गाईडची मदतीने जा.
मदत, हा गाईडचीच मदत घ्या, तसं एकटे येऊ नका, कारण खूप सांदन व्हॅली पण sandandari आहे ना ती पण खूप भयानक आहे, कोकणकडा पण भयानक आहे. आणि आम्हाला तर वाटली भीती, पण मग सुरक्षित आहे सगळं, पण गाईड शिवाय येऊ नका. आम्ही पण आता फॅमिली बरोबर फॅमिली बरोबर आहे, लहान मुलं बरोबर आहेत, त्यामुळे आम्ही हा गाईड घेतला होता छोटासा. तुझा तुझा नंबर दे, मग तिथं याच्यात टाकू आपण. आहे का पण
सांग ना.
चौऱ्याण्णव एकवीस बारा ब्याण्णव सदुसष्ट.
हम्म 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 हम्म. बर,
सदुसष्ट.
जायचं मग, चला.
हो,
बघ इकडे मागं सगळे एकदा. ए ऋग्वेद इकडे बघ, ऋग्वेद छोटू. हम्म, चलो.
चला परत आता एक. तर इथं पण एक कोकणकडा आहे, मुलं इथं डान्स करतात आणि इथे ना माकड आहेत जास्त. या कोकण कड्याला जास्त माकड आहेत. आता आमचे ऋग्वेद ऋषांग आहे ना झोपले गाडीत, हिटर लावलं होतं तर गरम लागलं मस्त, झोपले दोघं पण.
पोरांना थंडी वाजली होती, त्यामुळं निवांत असे जरा झोपलेले आहेत हीटर लावल्यावर. तर मैत्रिणींनो, माझी चालू आहे फॅमिलीबरोबर bhandaradara संपूर्ण अशी ट्रिप. तर तुमच्याबरोबर पण मी शेअर केलेली आहे. आपले दोन भाग अगोदरच अपलोड झालेले आहेत आणि हा तिसरा भाग आहे. तर या तिसऱ्या भागामध्ये आपण पाहिलेले आहे सांदन व्हॅली, सांदन दरीचं अद्भुत असं दृश्य, रिव्हर्स वॉटरफॉल आणि दोन कोकणकडे. तर आता आपण भरपूर असे वॉटरफॉल पाहणार आहोत. नेकलेस वॉटरफॉल, अजून भरपूर असे न्हाणी वॉटरफॉल. तर अशा पद्धतीने वॉटरफॉल पाहणार आहोत. तर समोर दिसतंय हे आहे kalsubai चं शिखर.
तर हे आपण सर करणार नाही, तर मी तुम्हाला हे थोडंसं लांबूनच दाखवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चौथ्या भागामध्ये भरपूर अशा वॉटरफॉल बरोबर आपण संध्याकाळी करणार आहोत रुशांकचा बर्थडे. तर बर्थडे मिस करू नका, नक्की रुशांकच्या बर्थडेला हजर राहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.